नमस्कार, News Danka मध्ये मी mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या Lok Sabha च्या निवडणुकीच्या निमित्ताने सगळेच जण प्रचाराला लागलेले आहेत हे आपण पाहतोय. त्यात विशेषतः उद्धव ठाकरे हे सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये जाऊन प्रचार करतायत आणि तेव्हा त्या प्रचारामध्ये प्रामुख्याने त्यांचा रोख जो आहे तो Narendra Modi किंवा केंद्र सरकार, महाराष्ट्रातलं सरकार यांच्यावरचा रोख आहे. म्हणजे ते स्वतः काय करणार आहेत किंवा ते काय करून दाखवणार आहेत याविषयी ते सांगत नाहीत. तर हे जे प्रतिस्पर्धी जे आहेत किंवा सत्ताधारी जे पक्ष आहेत त्यांच्यावर टीका करणं, त्यांची खिल्ली उडवणं, टिंगल उडवणं हा प्रामुख्याने कार्यक्रम आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतो. आणि त्याच्यात मग आता जळगावला जी एक सभा झाली त्याच्यामध्ये त्यांच्यासोबत होते ते निर्भय बनोचे दोन खंदे समर्थक किंवा कार्यकर्ते, ते म्हणजे Vishwamber Chaudhary आणि Asim Sarode. त्याच्यात Asim Sarode यांनी एक वक्तव्य केलं आणि ते अर्थातच खिल्ली उडवणारं होतं आणि त्याच्यामध्ये Narendra Modi ंची खिल्ली त्यांनी उडवली, टिंगल उडवली. आपण पाहतो की Narendra Modi हे गेल्या 10 वर्षामध्ये पंतप्रधान झाल्यानंतर आपण पाहतो की सातत्याने ते काम करतात. त्याविषयी बोललं जातं की ते 18 तास काम करतात, 20 तास काम करतात, ते कमी झोप घेतात, पण देशासाठी काम करतायत, वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेतात, परदेश दौरे करतात, तिथे वेगवेगळे जे काही आंतरराष्ट्रीय आपले प्रश्न आहेत त्याविषयी त्यांचं काम चालू असतं. भारतात आल्यावर भारतात भाजपा कार्यकर्त्यांची भेटी होतात, तिकडे सुद्धा वेगवेगळे मेळावे घेतले जातात, कुठे निवडणूक असेल तर तिकडे भाषणं केली जातात, रॅलीज काढल्या जातात, रोड शो केले जातात. या सगळ्यामध्ये मोदी व्यस्त असतात आणि 18 ते 20 तास ते काम करत असतात. तर त्यावरनं Asim Sarode यांनी खिल्ली उडवली की Narendra Modi यांनी खरं तर आता आराम केला पाहिजे, त्यांनी झोपलं पाहिजे, कारण कमी झोप घेतली तर त्याच्यामुळे प्रकृतीवर परिणाम होऊ शकतो. आणि ही टिंगल त्यांनी उडवण्याचा प्रयत्न केला अशा पद्धतीने. आणि आता हा एक कलमी कार्यक्रम सुद्धा झालेला आहे उबाठा गटाचा, की समोरच्या व्यक्तींची, उमेदवारांची पेक्षा हे जे Eknath Shinde गट असेल, एकनाथ शिंदेंची Shivsena असेल, Narendra Modi असतील, अमित शाह असतील, फडणवीस असतील, या सगळ्यांची अश्लाघ्य भाषेमध्ये टिंगल उडवायची, खिल्ली उडवायची, शरीरावरनं सुद्धा वेगळी टीका करायची, हे चालू आहे. तर त्यामुळे Asim Sarode यांनी हा मुद्दा उपस्थित केला. आता Asim Sarode यांना उद्धव ठाकरेंप्रमाणे सवय लागली आहे की उद्धव ठाकरेंना असीम सरोदेप्रमाणे सवय लागली आहे हे माहिती नाही, ह्या शोध घ्यावा लागेल. पण असीम सरोदेंनी हा मुद्दा उपस्थित केल्यावर उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्याची री ओढली की खरोखरच भाजपा कार्यकर्त्यांची आम्हाला चिंता वाटते, नरेंद्र मोदींना आराम दिला पाहिजे, त्यांना आता झोपवा, कारण नाहीतर त्यांच्या प्रकृतीवर परिणाम होईल, असं उद्धव ठाकरे सुद्धा म्हणाले. आता हे म्हणत असताना टिंगलीचा भाग सोडून दिला तर प्रत्यक्षात त्यांना तेच म्हणायचे जे ते बोलतायत. कारण का तर Narendra Modi यांनी जर आराम केला, Narendra Modi यांनी जर झोप घेतली तर मग यांना त्या ठिकाणी कारभार करता येऊ शकेल, यांना बिनघोर झोपता येईल, असंच त्यांना म्हणायचे. कारण Narendra Modi जागे आहेत, 18 ते 20 तास काम करतायत, सतत वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतायत, प्रचार करतायत आणि त्यामुळे यांची झोप उडालेली आहे. मग आपल्याला जर अगदी झोपायचे, आरामात आराम करायचा आहे तर नरेंद्र मोदींनी झोप घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून ते भलेही तिथे टिंगल करत असले तरी मनामध्ये तीच भावना आहे की Narendra Modi कधी एकदा आराम करतायत, Narendra Modi कधी एकदा रिटायरमेंट घेतायत, जेणेकरून आम्हाला अगदी आरामदायक कारभार करता येईल. ज्या पद्धतीने त्यांनी 2.5 वर्षामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा उद्धव ठाकरे आरामातच कारभार करत होते, ते कधी बाहेर पडले नाहीत. मग ही काय कोणी केलेली टीका नव्हती, हे त्यांच्या त्या दैनंदिन जो काय त्यांचा कार्यभार होता त्याच्यामध्ये दिसून येत होतं. मंत्रालयात ते अवघ्या 2 वेळा गेले या 2.5 वर्षामध्ये. आता करोना होता हे कारण होतं, पण तरी अनेक लोक फिरत होते. स्वतः शरद पवार वयोवृद्ध असून, ज्यांना वयोवृद्ध योद्धा म्हटलं जातं, त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्यांना ही उपमा दिली. ते दिवसभर फिरतायत, करोनाच्या काळातही फिरतायत, प्रकृतीची काळजी न करता. तिथे उद्धव ठाकरे मात्र घरी बसून लोकांनी वाफ कशी घ्यावी, हात कसे धुवावेत याविषयी सांगत होते. मंत्रालयातही गेले नाहीत, त्यामुळे ते कसा कारभार करत होते माहिती नाही. इकडे केजरीवाल सुद्धा आता जेलमध्ये असताना जेलमधून सुद्धा आरामात कारभार करता येतो असा दावा करत होते. त्यामुळे हेच सगळे विचार करणारे लोक इंडिया आघाडीत आलेले आहेत, त्यात आश्चर्य वाटायला नको. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी जी भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे, ती नुसती टिंगल नाही की नरेंद्र मोदींनी आराम करावा, त्यांनी झोप घ्यावी जेणेकरून आम्हालाही झोप घेता येईल. कारण आता ही केवळ प्रचारापुरती किंवा निवडणुकीपुरती नव्हे, तर ही झोप उडालेलीच आहे गेल्या काही वर्षांमध्ये की Narendra Modi रोज काम करतायत, रोज लोकांपर्यंत पोचतायत आणि त्याच्यामुळे आपण मागे पडलेलो आहोत, आपल्या लोकांपर्यंत पोचता येत नाहीये, आपल्याला आराम करता येत नाहीये.
ही मुळात त्यांची जी काय अडचण आहे किंवा सल आहे ती त्याच्यामधून दिसून येते. आता Narendra Modi हे आत्ताच काय प्रचाराला फक्त उतरलेत म्हणून नव्हे, पण गेल्या 10 वर्षात आपण पाहतोय ते सातत्याने कामामध्ये व्यग्रच आहेत. ही केवळ तारीफ करण्याचा भाग नाही, हे समोर दिसतंय. ते परदेशामध्ये जातात, परदेशातून जेव्हा पुन्हा भारतात येतात तेव्हा लगेच त्यांची कुठेतरी एखादी रॅली असते, कुठेतरी भाजपाचा मेळावा असतो, कुठेतरी आणखी एखादा कार्यक्रम असतो, कुठेतरी रोड शो असतो, कुठेतरी भाषणासाठी त्यांना जायचं असतं. पण ते आपल्याला सतत कुठेतरी लोकांमध्ये मिसळलेले, कुठेतरी काम करताना दिसून येतात. आणि हीच विरोधकांची अडचण आहे की हा माणूस या वयात सुद्धा काम कसा करतो. मुळात ही सवयच पहिल्यापासून लागलेली आहे की नेत्यांनी काम करायचंच नाही, कशाला काम करायला लागतं, एकदा निवडून आलं की घरी आराम करायचा, घरून भाषणं ठोकायची, फेसबुक लाईव्ह करायचं आणि मग त्या ठिकाणी काम करण्याची काय आवश्यकता आहे. मग पुढे पुन्हा निवडून यायचं असेल तेव्हा सगळा महाराष्ट्र पिंजून काढायचा, देश पिंजून काढायचा, त्याआधी 5 वर्षात कशाला काम करायचं. पण तसं मोदींचं नाही. मोदी 10 वर्ष काम करतायत आणि निवडणुकीला सुद्धा अधिक वेगाने काम करतायत. आज तर ते महाराष्ट्रामध्ये सभा घेतात, कधी तेलंगणात घेतात, लगेच दुसऱ्या दिवशी आणखी कर्नाटकात घेतात, उत्तर प्रदेशात घेतात, हिमाचल प्रदेशात घेतात, कुठे कुठे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या सभा आहेत. कुठेही ते थकलेले आहेत, चला बाबा 10 दिवस आपण परदेशात जाऊन सुट्टी घेऊया, असं ते करताना दिसत आहेत का? तर दिसत नाहीत. हीच सहल आहे. आणि नेमकं हीच भूमिका उद्धव ठाकरेंची असल्यामुळे की आरामदायक कारभार पाहिजे, कशाला ही सगळी दगदग करायची, आणि त्यामुळेच त्यांचं आणि कदाचित राहुल गांधींचं जुळलं असावं. ही जी काही महाविकास आघाडी झाली ती याच्यातूनच झाली असावी की राहुल गांधी पण असे सीझनल नेते आहेत, कधी विचार आला तर सभा घेतात, कधी धावपळ करताना दिसतात, मध्येच ते कुठेतरी परदेशात जातात किंवा कुठे गायब होतात ते माहिती नसतं, मध्येच अमेरिकेत लंडनमध्ये जाऊन तिथे लेक्चर्स देतात, त्यांच्या मतदारसंघात सुद्धा ते येत नाहीत. मध्यंतरी केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन सुद्धा म्हणाले होते की राहुल गांधी हे असेच सीझनल नेते आहेत, कधीतरी उगवतात ते, त्यांच्यासोबतच आहेत ते, पण तरी त्यांनी ओळखलेलं आहे की राहुल गांधी हे अशा पद्धतीने नेतृत्व करत असतात. कधी Congress च्या बैठकांमध्ये ते उपस्थित असतील, कधी मध्येच ते पदयात्रा काढतील, पदयात्रेनंतर ते आणखी काय करू शकतील ते माहिती नाही. पण अशा पद्धतीने एक सीझनल राजकारण करायचं, वेळ मिळेल तसं राजकारण करायचं, वेळ मिळेल तेव्हा लोकांना भेटायचं, नाही शक्य झालं तर भेटायचंच नाही, काही दिवस गायब राहायचं, याच्यामुळे ही परिस्थिती त्यांच्या ओढवलेली आहे. आणि त्याच्या नेमकं उलटं Narendra Modi करत असतात की जे 24 तास राजकारण करत असतात, 24 तास राजकारणाचा विचार करतात, 24 तास लोकांना कसं भेटायचं, मतं कशी आपल्याला मिळू शकतील, संघटनेची बांधणी कशी होईल, लोक जे आपले नेते आहेत, इतर आपल्या बरोबरचे सहकारी आहेत म्हणा किंवा इतर जे खासदार आहेत, आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, हे सुद्धा सतत ॲक्टिव्ह कसे राहतील? कारण नेता जर ॲक्टिव्ह असेल तर कार्यकर्ते ॲक्टिव्ह राहतील, नेताच जर घरी असेल तर कार्यकर्ते कशाला ॲक्टिव्ह राहतील, तेही घरीच बसतील. हे मोदींना माहिती आहे, त्यामुळे मोदी ॲक्टिव्ह असतात आणि सतत प्रत्येकाला चालतं बोलतं ठेवलेलं आहे त्यांनी. आणि त्यातून मग हा जो काही विजय त्यांना मिळत असतो तो त्यातून येतो. एकेकाळी 2 खासदार असणारा भारतीय जनता पक्ष आज 300पेक्षा अधिक खासदार का जिंकतो, का जिंकून आणू शकतो? तर ही मेहनत घेतल्यामुळे, 18 ते 20 तास मेहनत घेणं, लोकांशी संपर्क वाढवणं, आपला विचार लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांना विचार बदलायला लावणं, यातून हे शक्य झालेले. म्हणून टिंगल उडवायला ह्यांना बरंच आहे, कारण का तर यांना Narendra Modi एकदा झोपले की आपल्याला आराम करायला बरा, कारण आपल्याला आरामात सगळं कारभार करायचं आहे, आपल्याला कुठे लोकांपर्यंत जायचंय. पण मोदी हे झोपणारे नेते नाही आहेत, तर ते समोरच्यांना झोपवणारे, त्यांची झोप उडवणारे नेते आहेत, हे ओळखायला पाहिजे. त्यामुळे मोदींना झोपायला सांगणं यापेक्षा आपण मोदींपेक्षा कसं जास्तीत जास्त काम करू, ते 18 तास काम करतायत ते मी 20 तास काम करून दाखवीन, हा जर तुम्ही इरादा ठेवला तर कुठेतरी त्याचा परिणाम होऊ शकतो. पण तसा होण्याची शक्यता दिसत नाही, कारण इंडिया अलायन्समधले जर उद्धव ठाकरे, राहुल गांधी ही सगळी मंडळी जी आहेत ती अशा पद्धतीने सीझनल राजकारण करत असतील तर मग त्यांना मोदींनी झोपावं, मोदींनी आराम करावा असं वाटणं स्वाभाविक आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.